माझं नाव प्रज्ञा लिंगप्पा चौधरी आहे. काल राज्यसेवेचा निकाल लागला दोन हजार चोवीसचा, त्यामध्ये माझी राजपत्रितपदी निवड झाली आहे आणि मी पुण्यामध्ये अभ्यास करत होते इतके दिवस.
स- कसं म्हणजे संघर्ष कसं राहिला हे?
हां, बरोबर आहे. कोविड नंतर ना मी अभ्यासाला सुरुवात केली होती आणि जवळपास मी माझा हा चौथा अटेम्प्ट होता. राज्यसेवेमधला माझी ही अ, दुसरी मुलाखत होती आणि माझं मा- माझं शिक्षण मी बी मेकॅनिकलमध्ये झालेलं आहे आणि त्यानंतरनंच मी अभ्यास चालू केला होता आणि पूर्ण वेळ मी पुण्यात राहूनच अभ्यासिकेमध्ये अभ्यास केलेला आहे. आणि त्यामध्ये माझ्या हजबंडचं म्हणा किंवा माझे वडील म्हणा किंवा पूर्ण कुटुंबियांचा, चौधरी आणि डिगोळे कुटुंबियांचा खूप मोठी मला साथ मिळाली आहे. मी लग्नानंतर पण अभ्यास कंटिन्यू केला होता. जवळपास दीड वर्षांनी मला आता लग्नानंतर ही पोस्ट मिळाली.
आता आपलं शिक्षण कुठं कुठं म्हणजे झालं काय तुमचं?
हां, माझं शिक्षण माझं अ, प्राथमिक शिक्षण दयानंद मॉडेल स्कूलमध्ये झालं होतं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण हरिभाई देवकरण प्रशालेमध्ये झालं होतं. त्यानंतर अकरावी बारावीचं शिक्षण माझं दयानंद महाविद्यालयामध्ये झालं होतं आणि इंजिनिअरिंगचं पूर्ण शिक्षण माझं Walchand Institute of Technology Solapur येथून झालेलं आहे, बी मेकॅनिकलमध्ये.
आता कुठं म्हणजे चॉईस कुठले केले, काय कुठं असा निर्णय काय?
अ, सध्या अजून आम्हाला चॉईस प्रेफरन्स दिलेला नाही आहे, परंतु नक्कीच मला क्लास वन पोस्ट मिळेल मिळेल अशी अपेक्षा आहे.
म्हणजे कुठल्या सेवा करण्याची इच्छा तुम्हाला आहे म्हणजे तुम्हाला?
अं, मला आता हा आता सेवा करायचं म्हणलं तर डेप्युटी सुपरिटेंडंट ऑफ पोलीस पण अ, ही पोस्ट भेटू शकते आणि चीफ ऑफिसर मुख्याधिकारी म्हणून पण एक पोस्ट भेटू शकते.
डीवायएसपी म्हणजे घ्यावं असं काय तुम्हाला म्हणजे काय नेमकं ते भा- भावना असेल असं काय असं काय?
हो ना, मला कोणतीही पोस्ट मिळाली तरी मी समाजसेवा तितक्याच अ, अ, प्रेरणेनं करेन आणि पोस्ट मॅटर नाही करत, समाजसेवा करणं हे मॅटर करत.
अच्छा, धन्यवाद.